नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं तिसऱ्यांदा निवडून सीमाताई हिरे यांच्या आमदार विकास निधीतून प्रभाग क्रमांक दहा मधील सातपूर त्र्यंबक रोडवरील समृद्ध नगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर यांच्या आणि महिलांच्या हस्ते औक्षण करण्यात आले, तर उपस्थित मान्यवरांच्या समृद्ध नगर परिसरातील महिला आणि नागरिकांच्या हस्ते श्रीफळ, शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आलाय. माजी नगरसेविका माधुरी बोलकर, ज्येष्ठ नेते रामहरी संभेराव, सातपूर मंडळ अध्यक्ष भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, राजेंद्र दराडे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके आदी भाजपा पदाधिकाऱ्यांसह भाजपा महिला मोर्चाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकांसह माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, मंडळ अध्यक्ष भगवान काकड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
मी आपल्या ज्या इथल्या महिला आहे, सगळ्या लाडक्या बहिणी त्यांना विनंती करतो की आपल्या जी लाडकी बहीण निवडून आली म्हणून सीमाताई यांचा सत्कार करावा.
सीमाताई यांचं कर्तृत्व आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्यांच्या विकास कामामुळे त्या अत्यंत लोकप्रिय झालेल्या आहेत आणि त्यांची जबाबदारी त्यांनी घेतली की ती पार पाडतात, ही त्यांची ख्याती आहे. तर आपल्या नगरामध्ये सुद्धा त्यांनी आज तो मागे एकदा येऊन आपल्याला शब्द दिले होते, मागे कामं केली, ताई पण आल्या होत्या तेव्हा पण आपले कामं झालेले आहे. आता सुद्धा ताईंनी शब्द दिला होता, तर त्या अनुषंगाने ते आता आपल्या इथे भेट देऊन आपल्या पुढच्या कामासाठी ते करतायत.
त्या पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे या तिसऱ्या वेळेस आमदार झाल्या आणि त्यानंतरच आपलं पहिलंच भूमिपूजन आहे प्रभाग क्रमांक दहा मध्ये. कारण की ताईंची कामांची पावती आपल्याला दिसलेली आहे, कारण की ताईंना आपण सगळ्यांनी तीन वेळेस आमदार केलेले आहे. कारण की ताईंचे प्रभाग दहा मध्ये जास्तीत जास्त कामं प्रभाग दहा मध्ये केले, कारण की याच्या मागे सुद्धा या मंदिरातला ताईंच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे. आता हे दुसरं काम म्हणजे तुमचं एक फ्लेवर ब्लॉकचं. ताई तुम्ही आज आमच्या प्रभागासाठी खूप, आणि आम्ही ताईंच्या माध्यमातून सात कोटीचे रस्ते मंजूर केलेले आहेत प्रभाग दहा मध्ये, त्याची सुद्धा कामं आपण लगेच आता चालू करणार आहेत. कारण की ताईंच्या माध्यमातून जेही कामं झालेले आहेत, जेही शब्द दिलेले होते ताईंनी आम्हाला जनतेला, आमच्या जनतेला जेही शब्द दिलेले होते की मी निवडून आल्यानंतर मी तुमचे कामं केले, जे पेंडिंग कामं असलेले आहेत ते पूर्ण करेल बा. ताईंनी खूप आमचे कामं पूर्ण मार्गी लावले, ताईंच्या मनापासून आभार मानते. आणि माझ्या नागरिकांच्या बी ताईंनी जे भरभराट मतदान ताईंना विजय केलं ते सगळे नागरिकांच्याही मनापासून आभार मानते.
निवडून आल्यानंतर हे आपलं दहा लाख रुपयांच्या निधीचं पहिलेच भूमिपूजन आहे. आपण सर्व नागरिकांनी मतदानातून अंडरकरंट दिला, यापुढेही विकास कामे सुरू राहतील. यानंतर महापालिकेच्या निवडणुका लागतील. कुठल्याही भूलथापांना बळी न पडता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करत सर्वांचे आभार आमदार सीमाताई हिरे यांनी व्यक्त केले.
विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात पेविंग ब्लॉक बसवणं या कामाचा शुभारंभ होत आहे. या आपल्या मंडळाचे सगळे विश्वस्त आज इथे उपस्थित आहेत, सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी, आमच्या पदाधिकारी उपस्थित आहेत. सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गेल्या महिनाभरापूर्वी आपल्या विधानसभेचा निकाल लागला आणि हा निकाल लागल्यानंतर प्रत्येकापर्यंत आभार देखील मानावे असं आमचं सगळ्यांचं एकमत झालं.
कुठे शाळेत सातशे पाच मिनिटं झालं.
त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी जाऊन आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींचा असेल, बंधूंचा असेल, हे आभार मानता येईल त्या त्या पद्धतीने आमचा कार्यक्रम हा सुरू आहे. सध्या आज सकाळीच आम्ही सातपूरच्या भाजी मार्केट, आंबेडकर मार्केट इथे आम्ही गेलेलो होतो. तिथे देखील मोठ्या प्रमाणात सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मला आठवतं काही दिवसापूर्वी आम्ही इथे आलेलो होतो. श्रीरामजी मंडळ हे आपल्या मंडळाचे पदाधिकारी यांनी मला आम्हाला दोघांनाही, महेशजी हिरे आम्ही दोघंही इथे आलेलो होतो. आणि इथे आल्यानंतर आम्ही बघितलं की बरेच विद्यार्थी हे मागच्या बाजूला बसून डबे खात होते आणि अगदी मातीत बसून ते मुलं डबे खात होते. इथे जवळ कॉलेज किंवा काही संस्थांमुळे त्यांना इथे मोकळी जागा मिळते आणि त्यामुळे ते इथे येत असतात. परंतु हे बघितल्यानंतर आपल्या सगळ्या मंडळाच्या लोकांनी संपर्क केला आणि आमचे गणेश भाऊ आणि आमच्या माधुरीताई यांची देखील प्रामुख्याने मागणी होती की इथे पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात यावे. त्यामुळे जवळपास दहा लाखाचा निधी देऊन आज या कामाला सुरुवात होते आहे. आणि मग गणेश भाऊंनी सांगितलं की निवडून आल्यानंतर हे पहिलं भूमिपूजन आहे, म्हणजे आपल्या मंदिरापासून, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापासून आज सुरुवात झालेली आहे.
पहिले बोल
एक महिना जवळपास आचारसंहिता होती, त्यामुळे काही भूमिपूजन आधी झालेले होते.
गौरव असं म्हणणार अरे गौरव, नाही दहा मिनिटात आलो.
आता तेही कामं आमचे सुरू होणार आहे.
आता आमचं तुमचं काय?
आपल्या ज्या ज्या काय प्रश्न आपल्यापर्यंत दहा वर्षात आले ते आम्ही प्रामुख्याने सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि त्यावरच विश्वास ठेवून तुम्ही सगळेजण अगदी कोणीही कुठेही काही आवाज न करता, कुठेही काही कोणाला न सांगता आपण सगळ्यांनी एक मोठा अंडर करंट सगळ्यांनी दिला, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. याही पुढे आपल्याला पाच वर्षात चांगले कामं आपल्या सातपूर परिसरात असेल, आपल्या प्रभागात असेल ते करायचे आहे आणि त्यामुळे तुमची साथ ही खूप मोलाची आहे. पुढे महापालिका देखील निवडणुका होणार आहे आणि त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना सांगेल की जसं आता पैशांचा महापूर करण्यात आला किंवा काही आमिष दाखवण्यात आले, आपण कुठल्याही याला बळी न पडता आता भारतीय जनता पार्टीचे जे कोणी इथे प्रतिनिधी असतील तुम्ही सगळेजण खंबीरपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहा. कारण केंद्रात आपलं सरकार आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत, आपले देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आणि महानगरपालिकेत जर भारतीय जनता पार्टीचा झेंडा असला तर तुम्हाला मी खात्रीने सांगते की जे काय काम आपले बाकी आहे निश्चित ते पूर्णपणे पूर्ण होतील. कारण ज्या पक्षाची सत्ता ही केंद्रात राज्यात असते ते पूर्णपणे मदत हे त्या महापालिकेला करत असतात आणि त्यामुळे आपल्या प्रभागाचा जर विकास करायचा असेल आपल्याला तर यापुढे सगळं तुमचं बळ हे आपल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी असू द्या, एवढीच विनंती मी या निमित्ताने करते. पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते की तुम्ही एका बहिणीच्या मागे खूप खंबीरपणे उभे राहिले. कितीही काही आव्हानं येऊ द्या, पण तुम्ही कशालाही न डगमगता सगळेजण एकदम खंबीरपणे पाठिंबा दिला, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. आमच्या बोलकर ताईंचं तर कंबर आहे होऊन गेलं की एवढ्या त्या सक्रिय प्रचारात होत्या, परंतु कुणी मागे न हटता ते काही संकट आले तरी सगळेजण खूप मेहनतीने त्यांनी ही निवडणूक पार पाडली. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. जय श्रीराम.
याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे आणि नगरसेविका माधुरीताई बोलकर यांच्या हस्ते पूजन करून तर उपस्थित सर्व महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या विकास कामांचा शुभारंभ पार पडलाय. याप्रसंगी एकमेकांना पेढा भरवत नागरिकांनी आता लाल दिव्याच्या गाडीत मंत्री होऊनच या अशा नागरिकांनी आमदार सीमाताई हिरे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्रीराम मंडळ, मच्छिंद्र शेळके, पुंजाबा सोनवणे, मधुकर भोळे, भागवत कुटे, रमेश भागवत, भास्कर गवळी, अप्पाराव कुलकर्णी, जगदीश सोनवणे, शिवाजी नागर, दिलीप पठाडे, राजेश गर्दे, ईश्वर सोनवणे, कृष्णकांत मंडळ तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, समृद्धनगर परिसरातील असंख्य महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपुर.